परिचारकांनी सभा घेतली सातपुतेंसाठी मात्र आवताडेंना भरली धडकी. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आज मंगळवेढा येथे पांडुरंग परिवाराच्या कार्यकर्त्यांचा मेळावा हा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. हा मेळावा जरी लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी असला तरी आमदार आवताडे यांना हा धडकी भरवणारा आहे असे बोलले जात आहे. मंगळवेढ्यात माजी आमदार प्रशांत परिचारक यांची वाढलेली ताकद पाहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आवताडे यांच्यासाठी हे अडचणीचे ठरणार आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. त्यासाठी त्यांनी कामाला देखील लागल्याची बोल लागले आहेत असं बोललं जात आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक हे एकत्र प्रचार करताना दिसत नाहीत. आमदार समाधान आवताडे यांनी स्वतंत्र प्रचार यंत्रणा आखली आहे, तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पांडुरंग परिवाराच्या बॅनरखाली लोकसभेचा प्रचार हा सुरू केला आहे. विधानसभेच्या पोटनिवडणुकीत आमदार प्रशांत परिचारक यांनी समाधान आवताडे यांना साथ देत एकत्र प्रचार करून आवताडे यांना आमदार केलं. त्यानंतर आवताडे आणि परिचारक यांच्यातील दुरावा हा सातत्याने कायम राहत आला आहे. आज मंगळवेढा येथे लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्याचा मेळावा हा घेतला. या मेळाव्यासाठी तुडुंब गर्दी ही पाहायला मिळाली. परिचारक यांनी आज जमवलेली गर्दी ही विधानसभेची नांदी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आमदार समाधान आवताडे यांना पंढरपुरात त्यांच्या गटाचा विस्तार करता आला नाही. बोटावर मोजण्या इतकेच कार्यकर्ते हे पंढरपुरात पाहायला मिळत आहेत. त्यातही गटबाजी अधूनमधून उफाळून येत असते. परंतु दोन हजार चौदा पासून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मंगळवेढा शहर आणि तालुक्यात भरीव असं काम केलं आहे. मंगळवेढा येथे सक्षम गट त्यांनी तयार केला आहे. त्यामुळे आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सातपुते यांच्यासाठी सभा घेतली, मात्र ती सभा आमदार समाधान आवताडे यांना धडकी भरवण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स. पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे. Bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे. एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.